अ, नमस्कार, मी प्रवीण कर करंडे, वेल्फेचा वेल डिस्ट्रीब्युटर. अ, आज मी अ, नाशिक अ, जिल्ह्यामध्ये अ, धामणी या गावामध्ये आलेलो आहे, घोटी घोटी साईडला. अ, सर, तुमचं नाव कसं?
माझं नाव सदाशिव कचरू भोसले.
अ, सदा सदाशिव कचरू भोसले यांच्या मी प्लॉटवरती आलेलो आहे, टोमॅटोच्या प्लॉटवरती. आम्ही एक पंधरा ते वीस दिवसापूर्वी आम्ही इथे सरांना किसान शक्ती आणि अ, वेल्डी वेल्डी औषध मी यांना फवारणीसाठी दिलं होतं.
वेल्दी.
तर त्याचा आलेला रिझल्ट मी इथे त्यांच्या तोंडातून तुम्हाला सांगणार आहेत. सर, तुम्ही तुम्हाला जो किसान शक्ती आणि वेल्डी वापरल्याच्या नंतर टोमॅटोच्या प्लॉटवरती काय प्रॉब्लेम होता आणि औषधं वापरल्याच्या नंतर काय रिझल्ट आला, हा तुम्ही आमच्या शेतकऱ्यांना सांगायचा व्हिडिओ व्हिडिओद्वारे. फक्त तुमचं नाव सांगून तुम्ही कुठल्या गावामध्ये.
माझं नाव सदाशिव कचरू भोसले. मी टमाटे, माझ्या जी टमाटे आहेत ते सुकत होते. त्याच्यानंतर मला या साहेबांनी हे वेल्डी आणि किसान शक्ती दिल्या दिलं, तेव्हापासून माझी मर रोग थांबली. मर रोग थांबली. त्याच्यानंतर मी एक स्प्रे एक खालून चूळ दिला, वरतून स्प्रे दिला. स्प्रे दिल्यानंतर जी नवीन कुठंच मला एकही झाड सुकलेलं दिसलं नाही आहे. त्याच्यानंतर मी त्याच्यावर हे जे टमाटे आहेत ते सोडूनच दिले होते समजायचं, कारण का काही पूर्ण सुकलेले होते, बरेचसे झाडं सुकलेले होते. पण जेवढे सुकलेले होते ते तर परत जिवंत नाही झाले, पण जे जेवढे आहेत तेवढे एकही झाडाला धक्का नाही लागला. त्यामुळं माझे जे हे जे प्लॉट आहे हा आहे जेवढा गेलेला होता तेवढा गेलेला आहे, बाकी जो आहे त्याला एकही झाडाला कुठं धक्का नाही लागला गेला. या किसान शक्ती आणि वेल्डी जेव्हा मी चूळ आणि फवारलं त्यामुळं मला बराचसा रिझल्ट भेटला आहे. अच्छा.
ओके, म्हणजे अ, आम्ही औष ट्रीटमेंट केल्याच्या नंतर होणारा प्रॉब्लेम थांबलेला तर आहे, बरोबर आहे. आणि त्याच्यानंतर आपण बघू शकता जी अ, शेंडे तुम्ही फुटवा आपण म्हणतोय, हा फुटवा पण एक नंबर एक पद्धतीने एकामध्ये जबरदस्त पद्धतीने काढलेला आहे.
बरोबर.
त्याच्यानंतर तुम्ही पाहू शकता एका झाडाला कुठल्या क्वालिटीमध्ये एक चांगल्या पद्धतीने एक ती फळं लागलेलं आहे, फळधारणा झालेलं आहे. तुम्ही अ, विचार करू नाही शकत. आज अ, किसान शक्ती आणि वेल्डी म्हणजे वेल्फे कंपनीच्या मार्फत जे आपण ही प्रोडक्ट बनवलेले आहेत, ह्या प्रोडक्टच्या मार्फत आम्ही शेतकऱ्यांना गॅरंटी वॉरंटी घेऊन आम्ही कॉन्फिडन्सनी शेतकऱ्यांना रिझल्ट देतो. सर, मी तुम्हाला बोललो होतो की नाही, तुमचा प्लॉट बनवून देण्याची जबाबदारी आपली. त्या पद्धतीने सरांनी ट्रीटमेंट घेतलेली, सुंदर प्रकारे आम्ही त्यांना रिझल्ट पण दिलेला आहे. आज ते पण खुश आहेत. आणि आज सर तुम्ही शंभर टक्के सांगू शकता बाकीच्या शेतकऱ्यांना ही प्रोडक्ट एक नंबर ब्रँड म्हणजे एक म्हणजे प्युअर मार्केटमधलं सोनं आहे असं सांगू शकता का सर?
हे ह्या ज्या बाटल्या वापरा, ज्याचा सुकवा जात असेल त्याचा शंभर टक्के रिझल्ट येणार म्हणजे येणार. कारण त्याच्यानंतर हे बघा, हे आहे, हे आहे आयुर्वेदिक, हे काय रा- याचं नाही आहे, त्यामुळे याचा रिझल्ट त्या जे याचा रिझल्ट दोन दिवस लेट येईल, पण शंभर टक्के रिझल्ट येणार म्हणजे येणार.
ओके, धन्यवाद सर, तुम्ही एवढी माहिती दिल्याबद्दल धन्यवाद. जय welfare.
Welfare Enterprises India Private Limited channel को सब्सक्राइब करिए. वेल्फे के नए वीडियो के जानकारी के लिए बेल आइकॉन को प्रेस करें और वेल्फे चैनल के वीडियो को लाइक और शेयर करना मत भूलें.